मंडळी, इस्लामी वक्फ बोर्ड नावाचा अजगर महाराष्ट्राला कसा विळखा घालून गिळू पाहतोय ते बघा. आज घडीला बोर्डाची देशभरात 8,54,599 एवढी मालमत्ता आहे. 2009 मध्ये हीच मालमत्ता 4 लाख एकरवर पसरलेली होती. 13 वर्षात बोर्डाची मालमत्ता दुपटीनं वाढली आहे. उपलब्ध ऑनलाईन डेटानुसार बोर्डाच्या राज्यात सुमारे 92,000 एकर जमिनी आणि 23,556 नोंदणीकृत मालमत्ता आहे. महाराष्ट्रातील सरासरी काढली तर प्रत्येक गावात किमान 2 एकर जमीन बोर्डाकडे आहे. 92,000 एकर जमिनींपैकी 70% जमिनी बेकायदेशीररित्या हिंदूंच्या बळकवलेल्या आहेत. सर्वाधिक 60% जमिनी छत्रपती संभाजीनगर मंडळात अतिक्रमित केल्या आहेत. हिंदूंच्या जमिनी बळकावून महाराष्ट्रात लँड जिहाद होतोय का, याचा सर्वांनी गंभीरपणे विचार केला पाहिजे. अन्यथा हिंदूंच्या हक्काच्या जागा वक्फ बोर्ड नावाचा अजगर असाच गिळंकृत करत राहील.